आज बघा आपण रव्यापासून नवीन रा नाश्ता बघणार आहोत. एवढा टेस्टी आहे हा, आमच्या घरी हप्त्यातून एकदा तरी बनवला जातो. एकदम मस्त आहे, नवीन रेसिपी आहे. आपला व्हिडिओ कंटिन्यू करण्या अगोदर तुम्ही तर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ बघितल्यानंतर लाईक करा, कमेंट करा, रेसिपी करून बघा आणि तुमच्या मैत्रिणींबरोबर शेअर करा. चला रेसिपी कंटिन्यू करूया. इथे बघा मी एक कपभर रवा घेतलेला आहे. तुम्ही रवा जाड किंवा बारीक कोणताही घेऊ शकता. आणि इथे अर्धी वाटीभर डेसिकेट कोकोनट घेतलेला आहे, खोबऱ्याची पावडर. जर हे तर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही ओला खोबरं पण टाकू शकता, त्याची पण चव एकदम भन्नाट येते ह्याच्यामध्ये, खूपच मस्त लागतं. तर आता मी इकडे एका साईडला गरम पाणी करत ठेवलेलं आहे. पाणी बघा इथे मी ठेवलेलं आहे. ज्या वाटीने आपण एक वाटी रवा घेतलेला आहे त्याच वाटीने आपण एक वाटी मी पाणी इथे गरम करत ठेवलेलं आहे. ते पूर्ण उकळून द्यायचं आहे पाणी. पाण्याला बघा उकळ आलेली आहे, त्यामध्ये आपण किंचित मीठ ॲड करूया. हे फक्त आता आपण जे रवा उकळून घेणार आहे, शिजवून घेणार आहे, त्यापुरतं मीठ टाकायचं आहे. डेसिकेट कोकोनट पण ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बघा असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. गॅस बंद करते आणि आता आपण ह्याला काढून घेऊया. रवा बघा आपण शिजवला आहे तो एका प्लेटमध्ये काढून घेते, म्हणजे ते जरा पटकन थंड होईल. त्याला आपण चांगला मळून घ्यायचा आहे, घट्ट गोळा तयार करायचा आहे त्याचा. यामध्ये बघा आता एक चमचा तूप ॲड करते. तुम्ही तूप, तेल किंवा बटर काही ह्याच्यामध्ये एक चमचाभर असं ॲड करू शकता. आता हे छान आपल्याला मळ मळून घ्यायचं आहे.
रव्याचं पीठ बघा, हे असं मळून घ्यायचं आहे, सॉफ्ट असं करून घ्यायचं आहे तयार. आता तसे तुम्हाला किती छोटे मोठे बॉल्स पाहिजे हे बघा तेवढे करून घ्यायचे. मी इथे चाळण घेतलेली आहे, त्याला मी तूप लावून घेतलेलं आहे चाळणीला. तर आता हे छोटे छोटे आपण बॉल्स ह्याच्यामध्ये ठेवूया. हा नाश्ता खूपच भारी लागतो, करून बघा तुम्ही. सकाळच्या घाई गडबडीमध्ये मुलांना डब्याला देण्यासाठी खूप भारी आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही असे चपटे पण असे करू शकता. हे असे, हे बघा, पीठ छान असं मळून घेतलं ना की बॉल्स किती सुंदर तयार होतात. छोटे छोटे बॉल्स बघा किती मस्त दिसतात, एकदम छोटे छोटे. तर मस्त हे आप एवढे झालेले आहेत एका वाटीने. तर आता हे पुन्हा आपल्याला दहा मिनटं वाफवून घ्यायचं आहे. तर इथे मी एका साईडला पाणी गरम करत ठेवलं आहे. पाणी बघा इथे एका साईडला गरम करत ठेवलं आहे. ते उकळल्यावर आपण मग ही चाळण ह्याच्यावर ठेवूया आणि ते दहा मिनटं आपण वाफवून घ्यायचं आहे. पाणी बघा उकळलं आहे. तर आता हे बॉल्स आपण ह्याच्यावर दहा मिनटं वाफवून घेऊया. ते वाफवल्याने काय होतं, ते अजून एकदम सॉफ्ट होतात आणि एकदम हलके होऊन जातात. दहा ते बारा मिनटं झालेली आहे. तर आता बघा मी गॅस बंद करते. वा, आणि हे किती छान दिसतात आहे बघा, चकाकी पण किती सुंदर आलेली आहे. हे बघा, आता ह्याला आपण बाजूला ठेवूया आणि पटकनच फोडणीची तयारी करूया. पॅन बघा गरम करत ठेवला आहे, त्याच्यामध्ये आपण थोडंसं तूप ॲड करूया. तूप, बटर तुम्ही काही ॲड करू शकता. आणि एक चमचा तेल ॲड करते.
त्यामध्ये आपण अर्धा चमचा चिली फ्लेक्स टाकूया आणि अर्धा आपण बघा फोडणीला चिली फ्लेक्स आणि ओरेगॅनो टाकलेला आहे. आता हे बॉल्स आपण ॲड करूया. हे बॉल्स बघा एकदम सॉफ्ट होऊन जातात. हे बघा किती मस्त दिसतात आहेत ना, आणि ते तेवढंच खायला एकदम टेस्टी लागतात. तर आता ह्याच्यामध्ये आपण दोन चमचे भर मियोनीज ॲड करते आणि ह्याच्यामध्ये कसलं भारी दिसतंय बघा. आता हे व्यवस्थित चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर, चार दाणे साखरेचे ॲड करूया आणि ह्याच्यामध्ये पण किंचित आपण मीठ ॲड करणार आहोत, किंचितच करायचं आहे. मस्तपैकी बघा रव्यापासून आपण असं इमॅजिनच नाही करू शकत की रव्यापासून एवढा छान नाश्ता तयार होऊ शकतो. आणि हे एवढे भारी लागतात ना, आपण इडली जसं का इडली खातो आहे तसं म्हणजे पूर्ण तसा फ्लेवर येतो त्याला. तुम्ही आता मी ह्याच्यामध्ये मियोनीज आणि आपलं टॅमॅटो सॉस टाकलेला आहे. तुम्ही हे शेजवान चटणीमध्ये पण बनवू शकता, व्हाईट सॉसमध्ये पण बनवू शकता. खूप छान लागतं ते. सकाळच्या घाई गडबडीमध्ये बघा मुलांना डब्यासाठी खूप छान ऑप्शन आहे. जर तुम्हाला सकाळचा वेळ नसेल तर तुम्ही हे बॉल्स रात्रीच तयार करून ठेवा टिफिनमध्ये आणि सकाळी उठल्यावर फक्त बॉईल करायचं दहा मिनटं आणि याची फोडणी द्यायची. खूप मस्त आहे हा नाश्ता, करून बघा आणि मला केल्यानंतर नक्की कमेंट करा. आपलं हे मस्त छान असं तयार झालेलं आहे. हे बघा संध्याकाळच्या नाश्त्याला, सकाळच्या नाश्त्याला, संडे स्पेशल एकदम भारी नाश्ता आहे. तर आता मी हे सर्व करते. मस्तपैकी बघा, रव्यापासून आपण एक मस्त असं एवढा छान गरमागरम नाश्ता तयार केलेला आहे. मुलांच्या टिफिनसाठी पण खूप छान ऑप्शन आहे. तर तुम्ही नक्की पूर्ण व्हिडिओ बघा आणि रेसिपी करून बघा, खूपच भारी आहे. तुम्ही ह्याला गोल इडली पण बोलू बोलू शकता. माझी मुलगी तेच बोलते. ह्याला तुम्ही मिनी बॉल्स इडली पण बोलू शकता. खूपच भारी आहे आणि कसलं भारी दिसतं आहे बघा. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडल्यावर नक्की लाईक करा. फर्स्ट टाईम माझा व्हिडिओ बघत असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी करून बघा. मला विश्वास आहे की तुम्हाला आणि तुमच्या घरच्यांना, मुलांना खूप आवडेल. नक्की करून बघा, रेसिपी खूप छान आहे. आणि व्हिडिओला लाईक सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओला व्हिडिओ पूर्ण बघा, तुमच्या मैत्रिणीवर शेअर करा. आणि मस्त ही रेसिपी झालेली आहे. आता मी पण एन्जॉय करते, तुम्ही पण एन्जॉय करा.